बाळा बाळा बाळा, तो पण गेला का? जाऊ दे. म्हणून पण दाखवायचं. बकर दाखवलं, त्यांचं घर नव्हतं दाखवलं दिसून गेलं. बाळाला आवाज दे बरं.
हाय, हॅलो, नमस्ते. तर स्वागत आहेत माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज सकाळी सकाळी मी येतना इथे बकऱ्यांचे दूध काढत आहेत आणि त्यांच्यासाठी इथे घास पण कापून आणला आहेत आणि एका बकरीचे मी दूध काढत आहेत. म्हणजे ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये माझ्या मताने एक 2-3 दिवस तर झाले असेल, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बकऱ्यांची डिलिव्हरी दाखवली. तर त्याच्यामध्ये मी सांगितलं की बकरं माझे मरणार आहेत. तर हो, म्हणजे मला बोलतानासुद्धा असं कसं तरी वाटत आहेत, कारण की ते आठवलं ना खूपच असं विचित्र वाटतं. त्या बकरांना जाऊन आज 3-4 दिवस झाले आहेत आणि आजचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर म्हणजे तुम्हाला दाखवत आहेत. तर माझ्या इथे 2 बकऱ्या त्या दिवशी डिलिव्हरी झाल्या होत्या. एक सकाळी झाली आणि एक संध्याकाळी झाली होती. तर त्याच्यामध्ये काय झालं, जी पहिली बकरी होती ना तिला 3 बोकड झाले होते. तर ते अगदी व्यवस्थित आहेत, अगदी मस्त आहेत. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितले असेल. तर म्हणजे सुरुवातीला तुम्हाला दाखवली मी. तर माझ्या पाठीमागे ती बकरी बांधलेली आणि तिचे जे छोटे पिल्ले आहेत ना, तिन्ही पण बोकड आहेत. ते अगदी तंदुरुस्त आणि स्वस्त आहेत, छान आहेत तिघं पण. आणि मी आत्ता ह्या बकरीचं जे दूध काढत आहेत ना, तर इच्छे 2 बकरं म्हणजे 2 पिल्लं होते ते, एक पाठ आणि एक बोकड होता. तर दोन्ही पण म्हणजे माझ्या मताने जेव्हा ते जन्माला आले आहेत ना तेव्हा ते थोडेसे कोवळे होते आणि कोवळे असल्यामुळे त्यांच्यामध्ये म्हणजे असं उभं राहायची ताकद नव्हती किंवा ते दूध पण पित नव्हते त्यांच्या आईचं. त्याच्यानंतर मी पण वरून दूध थोडंसं ड्रॉपनी पाजलं ना तर ड्रॉपनी पण दूध पित नव्हते. त्याच्यानंतर ते म्हणजे त्यांचे डोळे वगैरे उघडलेले नव्हते, उभे पण राहत नव्हते, खूपच जाम होते. अक्षरशः एक दिवस ते त्यांच्यामध्ये जीव होता. मी त्यांना खूप सारे प्रयत्न केले वाचवण्याचा, म्हणजे असं थंडी होती तर मग अक्षरशः मी त्यांना घरामध्ये असं पॅक वगैरे ठेवत होती टपामध्ये. खूप प्रयत्न केला त्यांना वाचवायचा, पण मग नाही झालं, नाही वाचले. अक्षरशः संध्याकाळी त्यांचे पाय वगैरे खूप गार पडले आणि मग त्यांनी संध्याकाळचा जीव सोडला. तर माझे दोन्ही पण जे बकरं आहेत ना, दोन्ही पण गेले. आणि ही माझ्या पाठीमागची जी बकरी आहेत ना मोठी, तिचे 3 बोकड आहेत, अगदी व्यवस्थित आहेत. म्हणजे मला 2 दिवसापासून अगदी असं विचित्र वाटलं होतं तुमच्यासोबत शेअर करावं की नाही, कारण की मी खरंच ना खूप असं टेन्शनमध्ये होती की इतके म्हणजे मी इतके दिवसापासून ह्या बकरीचं संगोपन केलं. अक्षरशः बकरीचा जो गाभण काळ आहे ना तो 5 महिन्याचा असतो. 5 महिन्यापासून मी त्यांना बकरीची काळजी घेतली, तिला व्यवस्थित खाऊ वगैरे घातलं आणि जेव्हा ती डिलिव्हरी झाली तेव्हा तिचे दोन्ही पण बकरं मरण पावले. तर मला खूपच असं वाईट वाटलं होतं. म्हटलं आता दोन्ही बकऱ्या माझ्या प्रेग्नंट आहेत, दोन्ही डिलिव्हरी होतील आणि म्हणजे खूप मला असा आनंद होता मला एक. तर माझ्या आनंदावर पूर्ण पाणी फिरलं गेलं आणि ते दोन्ही छोटे जे पिल्लं आहेत ना ते खरंच नाही राहिले. तर आता माझं एकच आहे की आता ह्या मोठ्या बकरीचे हे जे 3 बकरं आहेत ना, तर यांना व्यवस्थित दूध पाजून व्यवस्थित बनवायचं, यांची व्यवस्थित काळजी घ्यायची. तर हे बघा आता मी त्याच पिल्लांना इथे दूध पाजत आहेत आणि चांगली पिता आहेत, पण याच्यामध्ये छोटंसं जे शेवटचं जे बकरू आहेत ना तर ते थोडंसं जाम आहेत, पण मग त्याच्यावर जास्त मी भर देत आहेत, कारण की त्याला हातामध्ये पकडून असं त्याच्या आईचं दूध पाजावं लागतं. नाहीतर जे दुसरे 2 आहेत ना ते खूपच भामटे आहेत, म्हणजे पटपट जाऊन पूर्ण दूध पिऊन पण घेतात. त्याच्यामुळे थोडंसं हाताने पकडून मग त्या छोट्याला पाजावं लागतं आणि नंतर मग 2 बकरं नंतर पितात. हे बघा. आणि म्हणजे असं खूप तुम्हाला पण माहीत असेल, जे बकरी पालन किंवा इतर जे पशु वगैरे पाळत आहेत त्यांना माहीत आहेत की आपण किती मेहनत घेतो, किती कष्टाने त्यांना सांभाळतो आणि नंतर डिलिव्हरी झाल्यानंतर असं होतं ना, तर खूपच वाईट वाटतं. तर मला पण तसंच वाटलं होतं. असो, ठीक आहे, आता देवाची मर्जी, त्यापुढे आपण कोणीच काही करू शकत नाही आहे.
थांब ना. दाखव इकडं वाले कर. थोडा पुढे दाखव ना, थोडा झूम करून दाखव. मागचा मिरचा नुसतं देवीच माहिती. दाखव आता कसं बघितलं गेले.
हे पांढरं लयच चमकतं मम्मी, है ना? चल मग करू का बंद?
अरे तू करू का बंद? मध्ये एक तास गेलाय, थांब ना थोडंसं, मी आवाज देतो ना तुला.
3 घंटे झाले.
के भी जिंदा होते तो कितना अच्छा रहता ना, है ना?
पडलं.
उन दोनों को क्या हो गया ना, थोड़ी देर रुक, बिल्कुल बीच में मत बोलना, अब देखना वो कहाँ जा रहे हैं. वो दोनों भी प्रेग्नेंट है अभी, वो भी उसका उनका भी बच्चे
किती लहान आहे ते, कसं काय बाळ येईल?
होंगे, देख तू.
लहान आहे ते.
नहीं बेटा, होंगे उनके भी. हाँ, देख कैसे पी रहे हैं, देख थोड़ा नजदीक ही है इसको, ये नजदीक ही है, छोड़ नहीं रही अभी.
से होशियारी से मैं तो अनजान था, लगी चोट ऐसी मेरी भोले दिल पे बिखर जाएगा टूट के. बल्ले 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 ओए ओए बल्ले.
ठीक है बेटा, ठीक है बेटा, ये दे.
हे व्हाईट वाले चमकतं मम्मी.
राहू दे ना.
आणि हे बघा, बकऱ्यांचं आवडतीचं जे खाणं आहेत ना, ते इथं आणलं आहेत माझ्या मिस्टरांनी. कारण की मग आता बकऱ्या थोड्याशा म्हणजे दोन्ही डिलेवरी झाल्या तर त्यांची थोडीशी हाल झाली आहेत, म्हणून त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचा इथे माझ्या मिस्टरांनी जो चिंचेचा पाला आहेत ना, तर चिंचेच्या फांद्या इथे तोडून आणल्या होत्या सकाळ सकाळी आणि त्यांच्यासमोर इथे टाकले आहेत. तर हे बघा किती आवडीनं मस्त खात आहेत सर्व बकऱ्या आणि त्यांना आवडतो हा पाला, खूपच आवडतो. म्हणजे माझ्या बकऱ्यांना मुळात हा पाला खूप आवडतो आणि खूपच आवडीनं खातात सर्व. आणि हे बघा इथे त्यांचे जे पिल्लं आहेत ना छोटे छोटे, मी त्यांना साईडला ठेवलं आहेत उन्हामध्ये, त्यांच्यासमोर नाही ठेवलेलं. कारण की मग कसं त्यांच्यासमोर जर ठेवलं ना तर सतत त्यांना खाऊ पण देत नाही आणि सतत त्यांना पित राहतात. म्हणून मी बकऱ्यांना थोडं साईडलाच उन्हामध्ये ठेवलं आहे. कारण की आज म्हणजे आजकाल खूपच बाहेर थंडी आहेत, खूप जास्त प्रमाणात थंडी आहे, त्याच्यामुळे मग मी त्यांना थोडंसं उन्हामध्ये ठेवलं आहे, कोवळ्या उन्हात. दुपारच्या वेळेस मध्येच ठेवत असते. आणि आता सर्व बकऱ्यांचं खाऊन झालं की त्यांना मग साईडला बांधून देऊयात, नाहीतर मग ते खूपच इकडे तिकडे फिरतात. आणि हे बघा आता इथे छोट्या पिल्लांना मी थोडंसं इकडे बाहेर आणलं आहेत आणि थोडंसं आता ऊन झालं आहेत म्हणून 10 11 वाजले आहेत आता. थोडंसं म्हटले सावलीत ठेवूयात, कारण की उन्हात जर ठेवलं ना खूप चटका बसतो जास्त वेळ ठेवलं तर, आणि सावलीत ठेवलं तर मग थंडी वाजते.
अभी टाइम हो गया ना बकरियों का दूध निकालने का, तो अभी इसका दूध निकालेंगे. चलो लाओ, दो दो मेरे पास.
पानी है।
नीचे देखो, नीचे क्या है.
ये पर भाजी लगाऊंगी. तो ये उठी नहीं, उठत नहीं तो.
ये ले, ऐसा ऐसा पकड़ ले, पकड़ ले ऐसा. उठ जा बेटा, उठ.
ये उठी नहीं रही अभी, ये तो ये उठ ही नहीं रही. उड़ गई, कैसी उड़ गई? इसका पाय पाय पकड़ो. अभी आने दो, आने दो, थोड़ा थोड़ा सा.
देखो ना, इसके बच्चे नहीं है ना, तो काफी ज्यादा परेशान है ये, है ना बेटे?
और उनके छोटे छोटे हुआ मुंह पर लगे हुए हैं। तुमचे साम
नीट पकड. पुरं दिसतं ना परी?
पुढेच पुढं दिसतंय. आता जाऊ द्या, नंतर करते.
रुक ना, आती ना, मैं तेरा भी दूध निकालती है अभी.
वहिनी, असं का बरं झालंय ते? का हो?
शांत बस, हिंदी में बात कर मुझसे.
असं काय झालं असं?
हिंदी में बात कर. पता नहीं क्या हुआ है.
ऐसा गोल हो गया वाटतं ते.
अभी इसके बच्चे नहीं है ना, तो बहुत दुखी है ये.
अभी रोएंगी.
उधर घुमा ना, बच्चों के पास घुमा, इधर उधर इधर ला. उस व्हाइट बकरी को दिखा. दिखा ना, नजदीक से दिखा, थोड़ा नजदीक से.
दिखता है, दिख रहा है थोड़ा. ये समोर बसलेली मधून दिसते.
अभी रुक, मैं बच्चे लाती इसके, मेरा वीडियो निकाल ले.
किसका? तुमच्याकडं घुमते. बहुत लागते हैं ये तो. झाला.
तुम्ही लय जवळ गेले हो.
थोड़ा इस तरफ आ जा, नजदीक आ थोड़ा सा.
हम्म?
बाबा चाल ना, बंद नको करू.
आणि मी इथे काय करत आहेत ना, तर तीन बकरा आहेत ना मोठ्या बकरीचे, तर मग त्याच्यामधलं एक ते छोट्या बकरीला पाजत आहेत दूध, कारण की ते दोन्ही पण नाही आहेत म्हणून थोडंसं दूध पण काढत आहे तिचं आणि एका छोट्या पिल्लाला पाजत पण आहेत. मग त्या पिल्लाला दोघी पण बकऱ्या मारत आहेत, कारण दोघींना वाटतं हे आमचं बाळ नाही आहेत म्हणून.
आण ना इकडे, इधर आ. दे, छोड़ दे, छोड़ दे नीचे. इधर से खड़ा हो ना बेटा, मैं यहाँ से इनको पिला रही हूँ ना, इधर से खड़ा हो जा. पति तू इधर हो जा. ए चला इधर. रुक जा, उस तरफ हो जाना.
तर हे बघा, माझ्या एका बकराचं असं झालं आहे, ना घर का ना घाट का, म्हणजे ह्या म्हणीप्रमाणे असं झालं आहे की ते जे बकरू आहेत ना छोटं पिल्लं, ते त्याच्या आईचं पण नाही आहेत आणि जी दुसरी बकरी आहेत ना जिचे बकरं मेले तर तिचं पण नाही आहेत. म्हणजे असं का, तर मी काय करायचे म्हटलं, एका बकरीला तीन बकरं पितायत ना, तर त्याच्यामधले एक छोटं बकरू आहेत ना, ते आपण दुसऱ्या बकरीला पाजूयात, दुसऱ्या बकरीचं दूध पाजूयात. तर मग म्हणून मी त्या बकरीजवळ घेऊन जाते, पण मग ती बकरी त्याला मारते आणि मग तिचा पाय हातामध्ये धरून त्याला दूध पिऊन द्यावं लागतं. आणि मग मी असं केल्यामुळे जी जी त्या पिल्लाची जी आई आहेत ना, तिनं बघितलं आहेत का हे बकरू माझं दूध नाही पित, तिचं दूध पितं. त्याच्यामुळे त्या आई पण काही जवळ येऊन देत नाही तिला, त्या छोट्या पिल्लाला. आणि म्हणून त्या बकराचं असं झालं आहे की स्वतःची आई पण जवळ घेऊ येत नाही, म्हणजे येऊ देत नाही. आणि दुसरं जी दुसरी बकरी आहे ना, ती पण जवळ येऊन देत नाही. तर त्याचे खूपच हाल चालू आहेत. त्याच्यामुळे मग असं थोडंसं बकरीचा पाय धरून, हातामध्ये धरून म्हणजे बकराला बकरीचं दूध पाजावं लागतं, नाहीतर मग त्याचे खूपच हाल होऊन जाईल. आणि दुसरं मुळात ते खूपच बारीक आहेत, शेवटचा बकरू आहेत म्हणून ते बारीक आहेत. आणि हे बघा माझ्या बकरीचे नाटके बघा, तिचा इतका खाण्यासाठी जीव चालला आहेत ना का थोड्या वेळ स्थिर उभी पण राहत नाही आणि बकरांना व्यवस्थित पिऊन पण देत नाही, कारण की तिचं खायचं पडलं आहे तिला. तर हे बघा इकडे मका आहेत आणि असं आमचं शेत आहे ह्या साईडला आणि एका साईडला इथे दशरथ घास लावलेला होता बकऱ्यांचाच. तर मग दशरथ घासामध्येच त्यांना मी रोजचं इथं बांधत असते. तर दशरथ घासच ती खात आहेत आणि थोड्या वेळ पण थांबत नाही. आणि काय होतं की एकदा सकाळी बकरांच्या म्हणजे छोट्या बकरांना दूध पाजलं ना ते त्यांच्या आईचं, तर मग दिवसभर टेन्शन नसतं. एकदा म्हणजे रूममध्ये ठेवून देते मी, म्हणजे त्यांच्या गोठ्यामध्ये फार्ममध्ये ठेवून देते आणि मग दिवसभर काही टेन्शन राहत नाही. अगदी 4-5 वाजता मी त्यांना बाहेर काढत असते आणि बाहेर काढून मग त्यांच्या आईला त्यांना पाजत असते मी. तर हे बघा खूप छान आणि मस्त बकरं आहेत. तर ठीक आहे, हे बघा कशी ओढीत चालली आहेत. तर खूपच मस्ती असते, रोजची मस्ती असते ही बकरांची, शेळीची आणि ह्या माझ्या मुलींची. ही आमच्या शेजारच्यांची मुलगी आहेत, परी आहेत, खूप क्यूट आहेत आणि सतत माझ्या मागे मागे असते. मागील पण काही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, माझ्या व्हिडिओमध्ये ही असतेच, कारण की तिला माझ्याशिवाय करमत नाही, सतत माझ्या मागे असते. तिच्या मम्मी पप्पाजवळ इतकी ती जात नाही तितकी माझ्या मागे असते, म्हणजे सारखं मला वहिनी बोलते ती, कारण की असं आहेत ना, तिचे मम्मी आणि पप्पा म्हणजे वहिनी कशावरून, तर तिचे मम्मी आणि पप्पा मला बोलतात वहिनी आणि माझ्या मिस्टरांना बोलतात दादा, म्हणून ती पण आम्हाला वहिनी आणि दादा असं बोलत असते, कारण तिला ती सवय होऊन गेली आहेत. आणि सतत आणि तिचं एक आहेत ना, प्रत्येक मला जे कामे आहेत ना कुठले पण ती कामे करू लागते, दिवसभर माझ्यासोबतच असते. छोटी आहेत, शाळेत काही जात नाही, बालवाडीत जात असते, पण मग माझ्या मागे सतत असते, मला कामे करू लागते. हे बघा आणि आता ठीक आहेत, ह्या व्हिडिओमध्ये इतकंच, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि स्पेशली माझे हे छोटे छोटे जे बकरीचे पिल्लं आहेत ना, हे कसे वाटले, कारण की खूपच क्यूट आहेत. तर मला कमेंट करून सांगा माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि लाँग व्हिडिओ वॉच करा, शॉर्ट व्हिडिओ पण बघा, ते पण छान आहेत. आणि लाँग व्हिडिओ पण छान बनवते मी, ते पण तुम्ही बघा. म्हणजे छान बनवते की नाही तुम्ही कमेंट करून मला सांगा. तर ठीक आहेत, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल, पूर्ण व्हिडिओ वॉच केल्याबद्दल. ठीक आहे, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.